लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
भारत सरकारनं जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काहीही आलं नाही आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षच्या वतीनं निषेध आम्ही त्यांचा करत आहोत. या संपूर्ण बजेटमध्ये महाराष्ट्राला तर काहीच दिलं नाही आणि सोलापूर जिल्ह्याला तर काहीही दिलं नाही. आमच्या जिल्ह्यातल्या ज्या योजना आहेत, लोणंद पंढरपूर रेल्वे असेल, त्याच्यानंतर विजापूर पंढरपूर रेल्वे असेल, नमामी चंद्रभागा असेल, त्याच्यानंतर पंढरपुरातल्या कॅरिडॉरचा प्रश्न असेल, चंद्रभागेवरचे घाट असतील, या कुठल्याही कामासाठी त्यांनी निधी दिला नाही. उलट ह्यांनी काय केलं आहे, लाडकी बहीण लाडकी भाऊ या बेटी या योजनेखाली जनतेचा जो पैसा आहे त्या सगळ्या जो वाटोळं करायला लागलेत, स्वतःच्या पैशातनं ह्या योजना ह्या कुठल्या वाटपाच्या करत नाहीत. आमचा जनतेचा जो पैसा आहे तो त्यांनी विकास कामासाठी वापरावा, असा उधळू नये एवढी पांडुरंगासमोर मी यांना विनंती करतो. पांडुरंगाने त्यांना सुबुद्धी द्यावी आणि अर्थसंकल्पाचा आम्ही सगळे निषेध करतो, कारण याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काहीही लागलं नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.